Good evening friends. Kalyan Dombivli महानगरपालिकेअंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याचं हॉल तिकीट जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. वेगवेगळ्या पदासाठी ही जाहिरात होती. तर हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही प्रोसेस बघणार मित्रांनो. तर बघा काय प्रोसेस आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं, K D M C dot government dot in या साईटवरती जायचं आहे मित्रांनो. गेल्यानंतर बघा तुम्हाला असं होमपेज दिसेल बघा. होमपेजवरती गेल्यानंतर इथं बघा तुम्हाला दिसतंय, तर इथं तुम्हाला भरती ऑप्शन दिसेल मित्रांनो. या भरतीवरती क्लिक करायचं बघा. इथं भरतीवरती क्लिक केल्यानंतर बघा प्रवेशपत्र, वेळापत्रक, सेवा भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, हे तुम्हाला सर्व डिटेल्स इथं दिसेल मित्रांनो. इथं सिलेबस पण दिलेला आहे. तर तुम्हाला बघा प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं आहे, ह्या प्रवेश, अं, प्रवेशपत्र टॅबवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला असं पेज, तुम्हाला असं पेज ओपन होईल मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. परत एकदा बघा, बघा प्रवेशपत्रावरती गेल्यानंतर बघा ही लिंक इथं, या लिंकवरती जायचं आहे मित्रांनो. लिंकवरती क्लिक केल्यानंतर बघा अशी तुम्हाला एक लिंक दिसेल बघा, ॲप्लिकेशन लॉग इन. तर ह्या साईटवरती आल्यानंतर मित्रांनो बघा तुम्ही जो रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, नोंदणी क्रमांक, तुम्हाला इथं ॲड टाकायचं आहे, खाली पासवर्ड द्यायचं आहे मित्रांनो, तुम्ही जे पण पासवर्ड टाकलेला आहे, आणि खाली कॅप्चा हे सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर पी डी एफ डाउनलोड करायची मित्रांनो. खूप सोपी सिंपल प्रोसेस मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की एक ॲड कधी आली होती, जाहिरात कधी आली होती मित्रांनो, सर्व डिटेल्स पाहिजे असेल तर तुम्ही हे पण चेक करू शकता मित्रांनो. इथं दिलेलं बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचनापत्र बघा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने बघा दहा जून, दहा जून ते पंधरा जुलैपर्यंत तुमची ऑनलाईन पद्धतीने ऑ-, फॉर्म भरण्यात आले होते बघा. तर तुम्हा आता बघा ऑनलाईन स्पर्धा परीक्षा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला हे आता हे डाउनलोड हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. जर काही इश्यू येत असेल बघा इथं पण साईट दिलेलं बघा W W dot K D M C dot government dot in या साईटवर व्हिजिट करायचं आहे आणि तिथून तुम्हाला डाउनलोड करायचं बघा. तर अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.